कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांनी पत्रक जारी केलं, त्याच्यात ते म्हणतात की ही जी काही मृत्यूची घटना घडली त्याला तर रुग्णाचे नातेवाईकच जबाबदार आहे. 10 लाख रुपये आम्ही भरा म्हणलं नव्हतं, जेवढे तेवढे भरा असं म्हणलं होतं, तरी ते रुग्णांच्या न सांगता निघून गेले, असं त्यांनी खुलासा केला.
त्यांनी काय खुलासा केला याबद्दल चौकशीमध्ये ते सर्व निघेल, परंतु असे चुकीचे प्रकार हे सर्व हॉस्पिटलमध्ये घडतायत हे काही अंशी मान्य करावंच लागेल. मी जे चांगले हॉस्पिटल त्याबद्दल बोलत नाही, परंतु मॅक्झिमम हॉस्पिटलमध्ये हे प्रकार चालतात हे सर्व डॉक्टरांना सुद्धा माहिती आहे.
कृषी मंत्री कोकाटे काल शेतकऱ्यांबद्दल जे वक्तव्य केलं तर शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. ते असं म्हटलं की शेतकरी कर्जमाफीचे पैसे लग्न सोहळ्यात.
कृषी मंत्र्यांनी असं स्टेटमेंट करणं मला वाटतं ते योग्य नाहीये. शेतकऱ्यांच्या जीवनात अनेक अडचणी असतात, त्याला तो तोंड देत असतो. म्हणून आपण जर त्याला जी काही मदत करतो त्यांनी ती कशी खर्च करायची यावर वाद घालण्यापेक्षा त्यांना आणखीन काय सहाय्य करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. असं वक्तव्य केल्यामुळं शेतकऱ्यामध्ये नाराजीचा सूर निश्चित पसरतो.
उदय सामंत राज ठाकरेंच्या भेटीला गेले, त्यामुळे चर्चा सुरू आहे महापालिका निवडणुकांच्या सगळ्या गोष्टी.
उदय सामंतचा आणि राजसाहेबांचा तसा जवळचा संबंध आहे. राजसाहेबांचा अनेक पक्षांच्या नेत्यांशी जवळचा संपर्क आहे. मी सुद्धा त्यांना भेटायला गेलो होतो आणि उदय सामंत जे गेले ते एक तर मैत्रीपूर्ण भेटीला गेले असावेत किंवा येणाऱ्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणूक आहेत त्या अनुषंगानं राजसाहेबांची भूमिका काय हे सुद्धा त्यांनी कदाचित विचारलं असावं. परंतु मला वाटतं की राजसाहेबांशी भेटण्यामध्ये कोणताही गैर नाही.
तर त्याच्यावरती Sanjay Raut म्हणाले की राज ठाकरेंनी एक कॅफे काढला आहे आणि लोक तिथे कॉफी प्यायला जातात.
तुमच्याकडे कोणी येत नाही. आता उबाठाची अवस्था अशी झाली की त्यांना लोकांना फोन करून बोलवावं लागतं.